दहावी अ आणि ब च्या मुली, दहावी अ इकडे इकडे सावली सावली ते इकडे. हा, इथं बसा पुढं मुली, वरच्या मुली घ्या या पट्टीत या चारी वर्गाच्या. हा, वरच्या मजल्यावरील सगळे विद्यार्थी मुली, वरच्या मजल्यावरील सगळ्या वर्गांच्या मुलींनी बाहेर यायचंय. हा, मुली झाल्या की लगेच ढोबे सर, लगेच मुलं घ्या पलीकडच्या पट्टीत. मुली सगळ्या तिकडे बसा तिथं त्या पट्टीत. हा, त्या पट्टीत बस तिथं. हा, बसा त्या पट्टीत तिथं. चला मुलं कुठे? कुंभार सर, मुलं घ्या दोन्ही वर्गाच्या बाहेर. हा, एक साथ सब बेटे बेटे सब. आपण सगळे तरुण आहेत, बरोबर आहे? तरुण आहेत ना सगळे? अरे तरुण आहेत का नाही? सगळ्यांनी टाळ्यांचा इतका जोरात कडकडाट करायचा आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्यातल्या चैतन्याचं प्रतीक सर्व पाहुण्यांना दिसलं पाहिजे. सर्व पाहुण्यांचं आगमन होत आहे. पाहुणे स्टेजवर विराजमान होईपर्यंत सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट सुरूच ठेवायचा आहे. आपल्या श्री उत्तरेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज आपलं समाजाप्रतीचं असणारं एक प्रकारचं देणं ची जाणीव ठेवून खूप दूरवर.
ज्ञान हेच खरं शस्त्र आहे जे अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद देत असतं, असे म्हणणारे डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी तसेच जगदाळे कोचिंग क्लासेस पिंपरी चिंचवड पुणे आणि आपल्या शाळेमध्ये सन 1993ला इयत्ता 10वीला असणारे विद्यार्थी, या माजी विद्यार्थ्यांच्या 1993च्या बॅचचे असणारे सर्व मान्यवर यांच्या हस्ते शिक्षणाची ज्ञानगंगा महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवणारे डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नसून समाज परिवर्तनासाठी असतं आणि समाजाचं परिवर्तनासाठी शिक्षणाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत समाजाच्या पोहोचलेले जे विचार असतात ते विचारच कामाला येत असतात. याची प्रचिती आपल्या सर्व या मान्यवरांच्या उपस्थितीच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. सामाजिक समता देखील शिक्षणाशिवाय शक्य नाही असं म्हणणारे डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी
आणि तिथं फुलं आहेत, नारळ एक टाका सर, जगदा सर नारळ आहे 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 आहे. नाही नाही, फोडा फोडा, खाली फोडा.
शिक्षणाला माणूस मोठा होतो पण संस्काराने तो माणूस राहत असतो. पूजन झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटून आपले स्वतःच्या मधलं असणारं जे चैतन्य आहे त्या चैतन्याची जाणीव पाहुण्यांना करून द्यायची आहे. पुन्हा एकदा सर्वांनी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
सगळे येतात का बघा.
रोटरियन माननीय श्री राजेंद्रजी सराफ साहेब, डायरेक्टर एन्व्हायरमेंट डिस्ट्रिक्ट, त्याचबरोबर रोटरियन माननीय श्री गोविंदजी जगदाळे साहेब, चेअरमन एन्व्हायरमेंट डिस्ट्रिक्ट, माननीय रोटरियन श्री भरत चव्हाण, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी, रोटरियन माननीय श्री वसंत असतील, सन्माननीय संतोष शेठ जगताप असतील, सन्माननीय मंगेशजी वास्कर असतील, सन्माननीय योगेशजी वास्कर, विनोदजी तळेकर, याचबरोबर श्री प्रमोदजी शिंदे, सौ साधना राऊत मॅडम, याचबरोबर प्रशांतजी रायचुरे, संतोषजी खडक असे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण मंचावरती विराजमान व्हावं.
आता मला हे म्हणताय, गप्पा मारू आपण 2 मिनिटं. झालं?
पाटील सर पुढे या की. पवार सर या पुढे, कुंभार सर या पुढे.
एक मिनिट, 5 मिनिटाचा कार्यक्रम आहे, ऐका.
मला फक्त खरं तर खूप अशी सगळी धावपळ धावपळ सकाळपासून होते, तर तुम्हाला नक्की भूक लागली? लागली ना भूक? सकाळी निघाला. तू माझ्याकडे उभा राहा. पहिलवान आहे हा एकदम. पुढे काय होणार आहेस तू? तुला काय करायचंय पुढे? हा, पोलीस भरती व्हायचं तुला. पोलीस भरतीमध्ये का करायचं व्हायचं? कारण काय तुला पोलीस व्हायचंय? तुला असं का वाटत नाही मी कमिशनर ऑफ पोलीस हो म्हणून? का वाटत नाही असं? हा, तू ये रे उभा राहा. चल इकडे ये, इकडे. तुला काय व्हायचं? ये इकडे माझ्या. तुला काय व्हायचं? हा हा का मला कळत नाही, तुमच्यापैकी कोणाला असं वाटत नाही की आम्हाला IAS officer व्हायचंय? आपले स्वप्न छोटे नसावे. जेव्हा आपले स्वप्न छोटे असतात ना, तेव्हा जगदाळे सरांनी खूप चांगलं सांगितलं की त्यांचं स्वप्न जे होतं ते या शाळेमध्ये येताना बँड बाजासहित यायचं होतं. तर बँड बाजासहित आले की नाही आले? स्वप्न मोठं असावं की लहान असावं? मोठं असायला पाहिजे. आपण पोलीस भरती स्वप्न का आहे, कारण काय? अरे तू ये रे, हा गंधला उभा राहा इकडे. हा तूच तू तू इकडे इकडे तिकडे काय बघतोस? ए दाढीवाला इकडे उभा राहा. उभा तिथेच उभा राहा. तुझं काय स्वप्न आहे? तुझं काय स्वप्न आहे? ए ऐकून घे, तुझं काय स्वप्न आहे?
आर्मीमध्ये काय व्हायचं तुला? एनडीए मध्ये का नाही भरती व्हायचं? एनडीए मध्ये का नाही जायचं मेहनत करून? मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, कारण जगदाळे सर जेव्हा बोलत होते तेव्हा मला असं वाटलं की या 1993 बॅचचा मी का नाही विद्यार्थी झालो. इतकं मला ते इन्स्पायरिंग होतं. आणि तुम्हाला तुमची स्वप्न कशी, मी राजेंद्र कुमार सराफ, मी खेडेगावातला मुलगा आहे, तुमच्यासारखाच ग्रामीण भागातला मुलगा. माझे स्वप्न छोटे नव्हते, माझे स्वप्न खूप मोठे होते. मग सिनेमा लिहायचं आणि दरवेळेला जसा जसा वेळ आला, किती लोकांना माहिती, किती कल्पना करा माझ्याकडे किती डिग्री असतील, कल्पना करता 11 आहे माझ्याकडे डिग्री. मला अरे काय करू नको, काय वाजू नको, मला डॉक्टर व्हायचं होतं. माझ्या आईने मला डॉक्टरला ते मुर्दे फाडा लागतात म्हणून नाही जायचं. मग मी BSc केलं फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स मधून, आणि मग मला मेडिकल सायन्स शिकायचं होतं. काही कनेक्शन नाही फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सचा बायोकेमिस्ट्रीचं काही कनेक्शन नाही. बायोकेमिस्ट्री केलं, मग मला वाटलं की आपण इंजिनियर व्हायला पाहिजे, मी केमिकल इंजिनियर केलं. मग मला वाटलं परदेशात जायला पाहिजे, मी एन्व्हायरमेंटल कंट्रोल इंजिनियर केलं. एक दिवस वाटलं मला स्वतःचा बिझनेस सुरू केला पाहिजे, स्वतःचा बिझनेस सुरू केला. का केलं असं? कारण काय, वडाचं एक छोटंसं बीज असतं ना, ते कुठे पडतं? खडकावर पडतं, खडकाच्या भेगेत पडतं. ज्या दिवशी पडतं तेव्हा संकल्प सोडतो की मला वटवृक्ष व्हायचं. होतं की नाही होत? तुम्ही तर ग्रामीण भागातले आहेत, हा होतं की नाही होत? तुम्ही ग्रामीण भागातले, स्वप्न मोठे ठेवा. लहान, मी जेव्हा ग्रामीण भागात जातो ना, मला प्रश्न पडतो की तुमचे स्वप्न काय छोटे आहेत, मोठे स्वप्न ठेवा ना. स्वप्न असं ठेवा, तुम्हाला वाटत असेल ना मला राजकारणात जायचंय, प्राईम मिनिस्टर स्वप्न ठेवा, पंतप्रधान होईल मी देशाचा, ते मुख्यमंत्री होईल मी देशाचा. ती कमळी तुम्ही सिरियल कोण बघता? कमळी, कमळी सिरियल सूर्या कोण बघतं? कोणी बघतं का कमळी नावाची? ती जरूर बघा. त्या कमळी नावाची जी मुलगी आहे ना, जेव्हा ती बोलते तेव्हा अंगावर आपल्या काटे येतात. इतकं सुंदर तिचे स्वप्न आणि ध्येय डिफाईन करते की मला काय व्हायचंय. मी ग्रामीण भागातल्या सगळेजण गावछाप म्हणतात, मी ग्रामीण भागातली आहे, मला शहरामध्ये काहीतरी मोठं व्हायचंय. अलग अलग. आणि हे करताना आणखी दोन बोलायचंय मला की ग्रामीण भागातले मुलं जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांचा गावाशी संबंध तुटतो, तो तुटू देऊ नका. तुम्हाला जर बंगला बांधायचा तुमच्या गावातून बंगला बांधा. तुम्हाला जर इंडस्ट्री लावायची तर गावातून इंडस्ट्री लावा. तुम्हाला वाटलं असेल की तुम्ही IAS officer झाला, तुमच्या गावाचा उद्धार करा. बस एवढंच मला बोलायचं होतं. आवडलं का बोलणं? हा, तुला काय व्हायचंय? उभा राहा. तुला काय व्हायचं?
उभा उभा.
भूक लागली सर जेवायचंय, हे उत्तर नको देऊ, बाकी काही सांग. तुला काय व्हायचंय? हा हा आता बोलला, thank you.
Businessman.
कुठला बिझनेस व्हायचं तुला? काय करायचं बिझनेस? टाटा, अंबानी, अडाणी बिलकुल नको. तुला काय व्हायचं? तुला काय मोठा हो. आणि खरंच मी तुम्हा सगळ्यांचे चेहरे बघत होतो, शाळा बघितलं, एक सुपुत्र तुमच्या इथे आहे, जगदाळे सर, ते माझे जिवलग मित्र आहे आणि त्यांनीच मला इथे आणलं, असं उचलून आणलं अक्षरशः. तर मोठे व्हा, अग्री. सगळे माझ्या बरोबर आहेत की नाही की आम्हाला खूप मोठं झेप कोणासारखी घ्यावी? गरुडासारखी घ्यावी. आलं का लक्षात नाही? गरुडासारखी झेप घ्यावी.
आणि हत्यासारखं मोठं व्हावं. ही आपल्या मुंगी जरी लहान असली तरी तिने स्वप्न बघायला पाहिजे की आपण खूप मोठं व्हायला पाहिजे. So all the best.
Sir, आभार मानतो 2 मिनिटात फक्त. सर, आपण पुण्याहून आलात, तुम्ही आम्हाला डॉक्युमेंटरी दाखवायचं मला दाखवणार आम्ही 9वी 10वीच्या मुलांना, पण कॉलेजच्या मुलांना सर डॉक्युमेंटरी पेक्षा एक्स्ट्रा आपण काहीतरी दिलं सर. कारण सर कॉम्प्युटरचं नॉलेज, मोबाईलच्या नॉलेजमधून जे मिळायचं ते वेगळ्या गोष्टी, पण आज जे आपण जे जीवन कसं जगायचं आमच्या 2-4 विद्यार्थ्याला उभारून की हेच का तेच का, व्हाय ज्याला आपण म्हणतो WHY, Y का, काय व्हायचं नेमकं.
हा प्रश्न पडला पाहिजे ना, खरंच प्रश्न पडला पाहिजे.
तर सर आपली डॉक्युमेंटरी आमच्या आयुष्यभर लक्षात राहील, कारण ती डॉक्युमेंटरी 4 भिंतीपेक्षा सर ही मुलं जी आहेत वाडी वस्तीवरची, 4 भिंतीवरची पालावरची शाळा जी आपण म्हणतो तशी आलेली मुलं आहेत.
काय
आणि वास्तव मान्य करतो की आपण जे आता आम्हाला एक मंत्र दिलेला आहे तो आमची मुलं आयुष्यभर जपतील. आम्ही एकच सांगतो, आयुष्यात निर्व्यसनी राहायचं, आपले कॅरेक्टर जपायचं. भले आपण
तुम्हाला सांगू का, ग्रामीण भागातला जो मेंदू असतो ना तो शहरी भागाच्या मेंदूपेक्षा मोठा असतो. ग्रामीण भागातल्या माणसाला शेण कसं माहित असतं, गाय कशी माहित असते, म्हैस कशी माहित, शहराच्या माणसाला माहित नसते. शहराच्या माणसाला विचारलं, मुलाला विचारलं दूध कोण देतो, तो म्हणतो चितळे देतो. कळलं का तुम्हाला? उत्तर देतो चितळेचं दूध. तुम्ही काय, कोण देतो तुम्हाला दूध? गाय देते, म्हैस देते, चितळे देतो.
गाय देते.
मग एवढा फरक आहे. तर आपण आपल्या ज्ञानाचा, आणि लक्षात ठेवा, कधी आपलं ज्ञान अगाध आहे, अगाध ज्ञान आहे, त्याचा वापर आपण करत नाही. आपली सगळ्यात मोठी चूक आहे, आपण वापरच करत नाही. तुम्हाला एकच सोपा प्रयोग सांगता, घरी जा, कोणा कोणा गायी आहेत रे, आणि तुम्ही त्या गाईचा शेणाचा अभ्यास करा आणि तुम्हाला असं कळेल की गाईचा प्रकृती कशी आहे ती शेण सांगते.
हातूर करा.
खरंच सांगते, तुम्ही अभ्यास करा की तुम्हाला कळेल की ते शेण गाईची प्रकृती सांगते, म्हैसची चाल किंवा प्रत्येक गोष्ट तुम्हाला कळते. तुमच्या घरामध्ये मुंग्या होतात तेव्हा तुमच्या घरात काय होतं ते कळतं, सगळ्या गोष्टी कळतात. निसर्ग आपल्याशी बोलतो, निसर्ग आपल्याला सांगतो. ते तुम्ही काय करा, आत्मसात करा. चालू करा. मी आता मी बोलायला लागलो ना तर परत मला चिट्ठी येईल.
चिट्टीला लय घाबरताय सर.
कॉलेजचे मुलं एका.